नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि सुंदर दिसत असाल. <clears throat> अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. <clears throat> तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की केसांचे सौंदर्य. प्रत्येकीला वाटतं की आपले केस सुंदर असावे, लांब असावे, दाट असावे. कुणाला छोटे आवडतात, कुणाला लांब आवडतात, कुणाला हेअरस्टाईल केलेली आवडते, कुणाला प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. तर आजकालच्या ज्या आपण पार्लरमध्ये जातो तर खूप खर्च आपल्याला पार्लरमध्ये येतो. मग काही ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण घरच्या घरी केल्या तर निश्चितच आपला खर्चही टळतो आणि जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट पार्लरमधले जे प्रोडक्ट आहे त्याने जो साईड इफेक्ट होतो तोही टाळला जातो. मग असंच आपण जे हेअर स्पा करतो त्या हेअर स्पा करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 3000 रुपये खर्च येतो. तर ते हेअर स्पा आपण घरच्या घरी कसे करू शकतो याविषयी माहिती मी आज आपणास सांगणार आहे. तर केस सिल्की, मऊ, दाट आणि मुलायम होतील या हेअर स्पामुळे. पार्लरमध्ये गेल्यानंतर आपल्या केसांना हीट दिली जाते, वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल यूज केले जातात. त्यांना काय होतं तर काही दिवसांनी केस आपले गळायला लागतात, खराब होतात. मग घरच्या घरी जर आपण हे हेअर स्पा केलं तर निश्चितच आपले केस खराब होणार नाही किंवा त्याच्यावर कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. म्हणून काय करायचं आहे तर हेअर स्पा करण्यासाठी आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत त्या आहे, एक केळी आपल्याला घ्यायची आहे. तर ती केळी चांगली स्मॅश करून घ्यायची आहे. या केळीतून आपल्याला काय मिळणार, न्यूट्रिशन मिळणार आहे. व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि बायोटीन आपल्याला या केळीतून आपल्या केसांसाठी मिळणार आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट आहे की दही, जे आपल्याला घट्ट दही घ्यायचं आहे त्याने आपल्याला आपल्या केसांना मसाज करायचा आहे. तर या दह्याने काय होतं तर आपल्या केसातील जो कोंडा आहे, जी डेड स्किन आहे आपली केसांची, ती काय होते तर निघून जाते आणि आपल्या केसांची जी गळती आहे ती थांबते. त्याचप्रमाणे तिसरी वस्तू आहे की aloe vera gel. Aloe vera gel आहे हे आपल्या केसांचं कंडिशनिंगचं काम करत असतं आणि डॅन्ड्रफ आपल्या केसांपासून दूर होतो. त्याचप्रमाणे नंतरची वस्तू आहे की अल्मंड ऑइल म्हणजे बदाम तेल. तर आपले जे स्किन प्रॉब्लेम आहे ते या बदाम तेलाने दूर होतात. बदाम तेल जर आपण चेहऱ्याला लावलं तर चेहऱ्यावर ज्या वयानुसार ज्या सुरकुत्या येतात त्याही जातात. म्हणून बदाम तेल आपण चेहऱ्यावर सुद्धा यूज करू शकतो आणि केसांना पण यूज करू शकतो. या बदाम तेलाने काय होतं तर जे डॅमेज जे केस आहेत ते आपले निघून जातात आणि आपले जे केस आहेत ते हेल्दी होतात. तर एका बाउलमध्ये आपल्याला केळी आणि दही, त्याचप्रमाणे ॲलोवेरा जेल आणि बदाम तेल मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याची सुंदर अशी एक क्रीम तयार करायची आहे. त्याला खूप असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यांची एक सुंदर अशी क्रीम तयार होईल. तर ती क्रीम आपल्या पूर्ण केसांना आपल्याला अप्लाय करायची आहे. ती क्रीम अप्लाय केल्यानंतर 1 ते 1.5 तास आपल्याला ती क्रीम आपल्या केसांना लावून ठेवायची आहे. 1-1.5 तासानंतर केस साध्या पाण्याने धुवून टाकायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी केसांना शॅम्पू करायचा आहे. तुम्ही जो शॅम्पू वापरता तोच शॅम्पू वापरला तरी चालेल. याने काय होईल तर आपले केस सिल्की आणि शायनी होईल आणि केसांची जी चमक आहे ती टिकून राहील. तर सर्वांनी हा उपाय नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हे केल्यानंतर केसांमध्ये काय बदल वाटतो ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.